महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने संपूर्ण राज्यभरात राजकीय हालचालींना वेग आलेला आहे. प्रत्येक पक्ष आपल्या संघटना बळकट करण्याच्या अनुषंगाने तयारीत आहेत. हाच पक्ष बळकटीकरणाचा हेतू shinde गटाने साध्य केलेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या येणाऱ्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीनुसार shinde गटाने जळगावचे Vishnu Bhangale यांची थेट जळगाव जिल्हा प्रमुखपदी नियुक्ती केली आहे. shinde गटाच्या निर्णयाने Thakrey गटाला चांगलाच मोठा धक्का बसलेला आहे. तर shinde गटाने आपला पक्ष बळकट करण्याच्या हेतूने हा निर्णय घेतला आहे. या गोष्टीचा नेमका Thakrey गटाला धक्का का पोहोचला आणि Vishnu Bhangale यांच्या shinde गटात प्रवेशाचं नेमकं कारण काय होतं, सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. जळगावचे Vishnu Bhangale हे शिवसेना uddhav thakrey गटाचे जिल्हाध्यक्ष होते, पण विधानसभेच्या ऐन निवडणुकीच्या तोंडावर त्यांना Thakrey गटाने जिल्हाप्रमुख पदावरून निलंबित केले होते. त्यावेळी Vishnu Bhangale यांनी तत्काळ शिवसेना shinde गटाचे मंत्री गुलाबराव पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये shinde गटात प्रवेश केला होता. विधानसभा निवडणुकीच्या मतदान दिवसाच्या ऐन तोंडावर घेतलेला हा Vishnu Bhangale यांचा निर्णय जळगाव शहराचे उमेदवार सुरेश भोळे म्हणजेच राजू मामा यांच्या फायद्याचा ठरल्याचंही म्हटलं जात होतं आणि शिवसेना Thakrey गटाच्या उमेदवार जयश्री महाजन यांनाही विधानसभा निवडणुकीच्या वेळेस या निर्णयामुळे चांगलेच नुकसान झाल्याचंही दिसून येत आहे. पक्षप्रवेशाच्या वेळी Vishnu Bhangale यांनी पुन्हा एकदा मूळ शिवसेनेत प्रवेश केलेला आहे आणि ही sanjay raut यांना चांगलीच चपराक आहे अशी गुलाबराव पाटील यांची प्रतिक्रिया त्यावेळी होती. या विधानसभेच्या पक्षप्रवेशानंतर आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या वेळी shinde गटाने Vishnu Bhangale यांना थेट जिल्हाप्रमुख पद बहाल केलं. शिवसेना uddhav thakrey गटाकडून विधानसभा निवडणुकीच्या वेळेस पक्षाच्या दोन्ही जिल्हाप्रमुखांचे निलंबन करण्यात आलं होतं. तेव्हापासून आजपर्यंत Thakrey गटाकडून नवीन जिल्हाप्रमुखांची नियुक्ती झालेली नाही. नावाच्या निश्चितीसाठी बरेच राजकारण सुरू असल्याचंही माध्यमांकडून समोर येत आहे. विधानसभा निवडणुकीच्या वेळेस जळगाव शहर मतदारसंघातील पक्षाच्या उमेदवार जयश्री महाजन यांच्या प्रचारात सक्रिय सहभाग न घेतल्याने आणि Vishnu Bhangale हे तनाने आणि मनाने काम करत नाहीत असा ठपका ठेवत त्यांचे Thakrey गटाने जिल्हाप्रमुख पदावरून तडकाफडकी निलंबन केले होते. Thakrey गटाकडून त्यांच्यावर अचानक निलंबनाची कारवाई करण्यात आली होती. त्यामुळं त्यांनी लगेचच shinde गटात प्रवेश करण्याचं निश्चित केलं होतं आणि या पक्षप्रवेशाचा जळगाव महायुतीच्या जळगाव शहर आणि ग्रामीणमधील दोन्ही उमेदवारांना फायदा झालेला होता. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या वेळी देखील आपली ही कास कायम धरून ठेवण्यासाठी shinde गटाने त्यांना जिल्हाप्रमुख पद देऊ केलं आहे. जळगाव जिल्ह्यातील Thakrey गटाच्या निर्णयावर बहुतेक जण नाराज असल्याचंही दिसून येतं. पक्षाला संघर्षाच्या काळात साथ देणाऱ्या पदाधिकाऱ्यांना जिल्हाप्रमुख सारख्या जबाबदारीच्या पदावर नव्याने नियुक्त करावे अशी सर्वांची इच्छा असताना अजूनही याबाबतीत Thakrey गटाकडून कोणतीही विचारणा झाल्याचं दिसून येत नाही. याबद्दल माजी महानगर प्रमुख गजानन मालमुरे यांनी देखील जाहीर नाराजी व्यक्त केली होती. त्यासोबतच सामान्य कार्यकर्त्यांच्या भावना विचारात न घेतल्यास पक्षात मोठी फूट पडू शकते असं देखील त्यांनी म्हटलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढ्यात येऊन ठेपल्या आहेत.
तरी अजूनही Thakrey गटाकडून जळगावमधील जिल्हाप्रमुख पदाच्या निवडीबाबत अंतिम निर्णय झालेला नाही. त्यामुळं जळगाव जिल्ह्यातील Thakrey गटाचे स्थान आता डळमळीत होत आहे. तर दुसऱ्या बाजूला shinde गटाने आपला डाव साधत Thakrey गटाने ज्यांना तडकाफडकी निलंबित केलं अशा Vishnu Bhangale यांना जिल्हाप्रमुख पद देऊन आपला पक्ष बळकटी करण्याचा आणि Thakrey गटाला चांगली चपराक लगावण्याचा आपला डाव साध्य केलेला आहे. Vishnu Bhangale हे गेल्या 30 ते 35 वर्षापासून जळगाव शहराच्या राजकारणात अतिशय प्रभावीपणे सक्रिय आहेत. त्यांच्याकडे जळगाव शहराचे महापौरपद देखील होते. Vishnu Bhangale यांच्यासोबत अनेक माजी नगरसेवक आणि समर्थकांनी देखील shinde गटात प्रवेश केला होता. त्यामुळं आता Thakrey गटाचा या अनुषंगाने येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये किती निभाव लागतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. बाकी तोपर्यंत राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे. तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.